नमस्कार. धनगर आरक्षण विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन. Nashik जिल्ह्यातील adivasi संघटनांतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन. धनगर आरक्षणावर सखोल चौकशी आणि adivasi समाजाबद्दल वापरलेले अपशब्द यांचा निषेध म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर adivasi संघटनेच्या वतीने लाक्षणिक निषेध आंदोलन करण्यात आले आहे. बोगस हटाव आरक्षण बचाव, बच्चे बच्चे को सिखाना है adivasi बचाना है, उठ adivasi जागा हो संघर्षाचा धागा हो, जल जंगल जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, अशा आशयाने पोस्टर दाखवत निषेध करण्यात आला व महायुती सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. या लाक्षणिक निषेध आंदोलनात adivasi रावण साम्राज्य, adivasi रावण फाउंडेशन, adivasi उलगुलान सेना, रांगोजी क्रांती सेना, वारली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, बिरसा ब्रिगेड, adivasi बचाव अभियान Nashik, कणसरा मित्रमंडळ Nashik, जोहार नारी शक्ती ग्रुप Nashik या sanghatna सहभागी झाल्या होत्या. आंदोलनात प्रभाकर भसाडे, विकी मुंजे, सोनुभाऊ गायकवाड, जयवंत गारे, वसंत राऊत, शारदाताई प्रतिके, जयश्री गावित, लतिका पवार, संगीता कराटे, विका अक्का पवार, अनिता बागुल, सुनीता गवळी, adivasi समाजातील नेते, महिला वर्ग व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.